सर्वांना नमस्कार. PMG educational चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 5 सप्टेंबरचे दिनविशेष पाहणार आहोत. त्यातील महत्त्वाची घटना, जन्म आणि मृत्यू यांची माहिती पाहणार आहोत. तर 5 सप्टेंबर रोजी भारतात शिक्षक दिन साजरा केला जातो, जो भारताचे दुसरे राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या जयंतीनिमित्त आहे, ज्यांनी शिक्षकांना सन्मानित करण्यासाठी ही तारीख निवडली. याशिवाय 5 सप्टेंबर हा आंतरराष्ट्रीय धर्मादाय दिन म्हणूनही साजरा केला जातो, जो गरिबी निर्मूलनासाठी धर्मादाय कार्याला प्रोत्साहन देतो. आता आपण 5 सप्टेंबरला घडलेल्या महत्त्वाच्या घटना पाहूया. 1932 बर्किना फासोच्या वसाहतीचे आयव्हरी कोस्ट, माली व नायजर या राष्ट्रांत विभाजन झाले. 1941 इस्टोनिया हा प्रांत नाझी जर्मनीने ताब्यात घेतला. 1960 रोममधील ऑलिम्पिक खेळामध्ये लाईट हेवीवेट बॉक्सिंग स्पर्धेत मुहम्मद अली यांनी सुवर्णपदक जिंकले. 1961 अलिप्त राष्ट्रांची पहिली परिषद बेलग्रेड येथे सुरू झाली. 1967 ह. वी. पाटसकर पुणे विद्यापीठाचे कुलगुरू बनले. तर 1972 ब्लॅक सप्टेंबर नावाच्या पॅलेस्टाईन अतिरेक्यांनी म्युनिक ऑलिम्पिकमधील इस्रायलच्या खेळाडूंना ओलीस ठेवले. 1975 अमेरिकन राष्ट्राध्यक्ष जेराल्ड फोर्डवर असफल खुनी हल्ला. 1977 व्हॉयेजर 1 या अंतराळयानाचे प्रक्षेपण. 1984 STS-41D space shuttle डिस्कवरीने आपली पहिली अंतराळ यात्रा पूर्ण केली. 2000 ऋषिकेश मुखर्जी यांना दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर. 2005 इंडोनेशियातील सुमात्रा येथे मंडाला एअरलाइन्सचे फ्लाईट 051 हे उड्डाण दाट लोकवस्तीच्या भागात कोसळून विमानातील 104 आणि जमिनीवरील 39 लोक ठार झाले. 2022 लुटिंग काउंटी भूकंप. लुटिंग काउंटी, सिचुआन, चीनमध्ये 6.8 रिश्टर तीव्रतेच्या भूकंपात किमान 66 लोकांचे निधन. आता आपण 5 सप्टेंबरला जन्म झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1187 फ्रान्सचा राजा लुई आठवा यांचा जन्म. 1638 फ्रान्सचा राजा लुई 14वा यांचा जन्म. 1872 भारतीय वकील आणि राजकारणी व्ही. ओ. चिदंबरम पिल्लई यांचा जन्म. 1988 भारताचे दुसरे राष्ट्रपती तत्त्वज्ञ डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचा जन्म. 1895 भाषा व इतिहास संशोधक, लेखक अनंत काकबा प्रियोळकर यांचा जन्म. 1907 शिक्षणतज्ज्ञ, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ एज्युकेशनचे संस्थापक, National Council of Educational Research and ट्रेनिंगचे संस्थापक जयंत पांडुरंग तथा जन्म. 1910 भारतीय क्रिकेट खेळाडू फिरोज पालिया यांचा जन्म. 1920 बालसाहित्यिका लीलावती भागवत यांचा जन्म. 1928 सुप्रसिद्ध कथ्थक नृत्यांगना दमयंती जोशी यांचा जन्म. 1940 अमेरिकन अभिनेत्री रॅक्वेल वेल्थ यांचा जन्म. 1946 मूळ भारतीय वंशाचा ब्रिटिश गायक व संगीतकार फ्रेडी मर्क्युरी यांचा जन्म. 1954 वेस्ट इंडीजचा क्रिकेट खेळाडू रिचर्ड ऑस्टिन यांचा जन्म. 1986 भारतीय क्रिकेटर प्रयाग ओझा यांचा जन्म. 1967 भारतीय लेखिका आणि अनुवादक कविता महाजन यांचा जन्म. 1948 भारतीय चित्रकार BKS Verma यांचा जन्म. 1929 सोव्हिएत युनियनचे अंतराळवीर, मायक्रोग्रॅव्हिटीमध्ये तरंगणारे पहिले व्यक्ती अँड्री निकोलायेव यांचा जन्म. आता आपण 5 सप्टेंबरला मृत्यू झालेल्या थोर व्यक्तींची माहिती पाहूया. 1877 अमेरिकेतील सू जमातीचा नेता क्रेझी हॉर्स यांचे निधन. 1906 ऑस्ट्रेलियन भौतिकशास्त्रज्ञ लुडविग बोल्ट्झमन यांचे निधन. 1918 उद्योगपती सर रतनजी जमशेदजी टाटा यांचे निधन. 1876 चिली देशाचे पहिले राष्ट्रपती मॅन्युअल ब्लॅन्को अलानकदा यांचे निधन. 1978 कवी, संवादलेखक, नाटककार व पत्रकार रॉय किनीकर यांचे निधन. 1991 हिंदी कवी, लेखक व उपहासकार शरद जोशी यांचे निधन. 1992 उद्योगपती अतुल संगतानी यांचे निधन. 1995 हिंदी व बंगाली चित्रपटसृष्टीतील संगीतकार सलील चौधरी यांचे निधन. 1996 भारतीय बिशप बॅसिल दालोदर डिसोजा यांचे निधन. 1997 नोबेल पुरस्कार विजेत्या अग्निस गोंगशा वाजक्यू उर्फ मदर तेरेसा यांचे निधन. 2000 वेस्ट इंडिजचा क्रिकेटपटू रॉय फ्रेडरिक्स यांचे निधन. 2015 भारतीय गायक गीतकार आदेश श्रीवास्तव यांचे निधन. 2020 भारतीय चित्रपट निर्माते, दिग्दर्शक आणि अभिनेते जॉनी बक्षी यांचे निधन. 1990 अमेरिकन व्यंगचित्रकार आयस्नर आणि इगरचे सहसंस्थापक जेरी इगर यांचे निधन. 1876 चिली देशाचे पहिले राष्ट्रपती मॅन्युअल ब्लँको एनकाल्दा यांचे निधन. तर अशा प्रकारे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 5 सप्टेंबरचे दिनविशेष पाहिले आहे. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत thank you.